आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
नमस्कार, मी प्रमोद मोरे, संपादक Live Marathi. नुकतंच आपण काल राधानगरी या मतदारसंघाविषयी विश्लेषण बघितलं होतं. आज मी आलेलो आहे ते कोल्हापूर उत्तर या शहरातील मतदारसंघावर विश्लेषण करण्याकरता आणि या मतदारसंघाविषयी असलेली सद्यस्थिती तुम्हाला जाणून देण्याकरता मी इथे आलेलो आहे. उत्तर विधानसभा मतदारसंघ तसा कोल्हापुरातला सर्वात सोपा मतदारसंघ. सोपा या अनुषंगाने असा की 2 ते 3 दिवसामध्ये हा मतदारसंघ जर फिरायचं म्हटलं, लोकांच्यापर्यंत पोहोचायचं म्हटलं तर सहज शक्य आहे. कारण हा जो मतदारसंघ आहे तो संपूर्ण शहरामध्ये व्यापलेला आहे, उपनगरामध्ये व्यापलेला आहे. जवळपास 56 ते 57 प्रभाग महापालिकेचे नगरसेवकांचे या भागात येतात आणि या ठिकाणी आमदार म्हणून निवडून येणाऱ्या पक्षाचं वर्चस्व बऱ्यापैकी महापालिकेत राहतं. आता यातील राजकीय घडामोडींचा आढावा घ्यायचं म्हटलं तर सद्यस्थितीत या उत्तर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व काँग्रेसच्या आमदार जयश्रीताई जाधव या करतायत, ज्या दिवंगत आमदार चंद्रकांत जाधव यांच्या पत्नी आहेत. कारण पोटनिवडणुकीत या निवडून आल्या होत्या आणि त्यावेळची राजकीय गणित वेगळी होती. ज्यावेळी पोटनिवडणूक लागली होती त्यावेळी राजकीय परिस्थितीचा आढावा घ्यायचं म्हटलं तर पोटनिवडणुकीच्या दरम्यान काँग्रेसचे दिवंगत आमदार जे होते चंद्रकांत जाधव हे वारल्यानंतर त्यांच्या पत्नी जयश्रीताई जाधव यांना इथून उमेदवारी देण्यात आली होती आणि महाविकास आघाडी त्यावेळी एकसंध झाली होती. त्यावेळी शिवसेना एकसंध होती, राष्ट्रवादी एकसंध होती आणि काँग्रेस, त्यामुळं पूर्ण ताकद लावून त्यावेळी ही निवडणूक झाली होती. त्यावेळी शिवसेनेनं देखील या मतदारसंघावर दावा केला होता. राजेश क्षीरसागर हे शिवसेनेचे त्यावेळचे नेते, माजी आमदार तिथले, यांनी सुद्धा दावा केला होता. पण दिवंगत आमदार चंद्रकांत जाधव यांच्या पत्नी यांनाच निवडणुकीत उतरायचं ठरल्यामुळे त्यांनी तिथे माघार घेत त्यावेळी त्यांनी देखील जयश्री जाधव यांचा प्रचार केला होता आणि महाविकास आघाडीतर्फे निवडणूक लढली होती. यांच्या विरोधात भाजपचे उमेदवार सत्यजित उर्फ नाना कदम यांना भाजपने उमेदवार दिली होती आणि त्यावेळी पोटनिवडणूक असून सुद्धा ही अटीतटीची निवडणूक झाली होती आणि खूप ही निवडणूक राज्यात चर्चेची पण ठरली होती. आणि त्यावेळी जयश्री जाधव यांनी भावनिक आवाहन करत या निवडणुकीत बाजी मारली होती. त्यानंतर मात्र शिवसेनेमध्ये फूट पडलेले आहे, त्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये फूट पडलेले आहे आणि आज वेगवेगळे गट अस्तित्वात आले आहेत. त्यामुळे उत्तरचा उत्तराधिकारी ठरवताना आज महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, या दोन्ही आघाड्यांना आज तारेवरची कसरत करावी लागणार आहे. आता सद्यस्थिती पाहिली तर महाविकास आघाडीतर्फे ज्या विद्यमान आमदार आहेत जयश्री जाधव यांनी देखील पुन्हा एकदा आपली दावेदारी प्रबळ मांडली आहे. खुद्द लाईव्ह मराठीशी बोलताना पण त्यांनी सांगितले होते की मी भरपूर कामं केलेले आहेत, काही कामं मार्गी लागायचे आहेत आणि त्यामुळं मी लोकांच्या पाठबळावर पुन्हा एकदा काँग्रेसकडून ही उमेदवारी मागत आहे आणि माझी दावेदारी प्रबळ आहे आणि मी पुन्हा एकदा उभारणार आहे असं विद्यमान आमदारांनी सांगितलेलं आहे. पण दुसरीकडे उद्धव ठाकरे शिवसेनेकडून मात्र हा मतदारसंघ शिवसेनेचा असल्यामुळे पहिल्यापासूनच तर त्यांनी देखील दावेदारी प्रबळ केलेली आहे. उद्धव ठाकरे शिवसेनेतून जिल्हा प्रमुख जे आहेत संजय पवार म्हणजे उपनेते आहेत विजय देवणे, त्यानंतर रविकिरण इंगोले, नगरसेविका प्रतिज्ञा महेश उत्तरे यांनी देखील आपली दावेदारी सांगितलेली आहे. सुनील मोदी शहर प्रमुख यांनी देखील आपली दावेदारी सांगितलेली आहे. तर शिवसेनेतून सद्यस्थितीत बऱ्यापैकी इच्छुक आहेत. याचबरोबर काँग्रेसमधून देखील शहर प्रमुख सचिन चव्हाण आणि गटनेते शारंग देशमुख यांची देखील नावे जोरदार चर्चा करत आहेत. एकंदर महाविकास आघाडीचं सध्या चित्र पाहिलं तर उत्तरचा उत्तराधिकारी ठरवत असताना जिल्ह्याचे नेते जे आहेत सतेज पाटील यांची निश्चितच डोकेदुखी वाढणार आहे. कारण हा मतदारसंघ नेमका काँग्रेसच्या वाटणीला जाणार आहे की उद्धव ठाकरे शिवसेनेला जाणार आहे, हा सद्यस्थितीत महत्वाचा विषय. आणि यानंतर मग वाटणीला कुठल्याही पक्षाच्या गेला त्यानंतर तो उमेदवार कोण असेल याच्यावरही बराच खल होणार आहे. त्यामुळं महाविकास आघाडीतून सद्यस्थितीत तरी या उत्तरचा उत्तराधिकारी अजून तरी जाहीर झालेला नाही आणि हा उत्तराधिकारी देखील ऐनवेळी जाहीर होण्याची शक्यता जास्त आहे, कारण बंडखोरी होण्याची शक्यता पण नाकारता येत नाही, यासाठी ही काळजी घेतली जाईल. तर दुसरीकडे महायुतीमध्ये सद्यस्थितीत या मतदारसंघावर पारंपरिक जसं उद्धव ठाकरे शिवसेनेनं अधिकार सांगितला आहे तसंच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने देखील याच्यावर आपली प्रबळ दावेदारी दाखवलेले आहे. ज्याचे मुख्यमंत्र्यांच्या अतिशय निकटवर्तीय राजेश क्षीरसागर हे इथले नेते आहेत आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांनी कामाला लागा असा आदेश सांगितलेला आहे आणि या मतदारसंघात माझं नाव फायनल झालेलं आहे असं सांगून कार्यकर्त्यांचा मेळावा देखील घेतलेला आहे आणि ते कामाला देखील लागलेले आहेत की त्यांचे उमेदवार जाहीर आहे, महायुतीतून तेच उमेदवार आहेत या कॉन्फिडन्सने ते उतरलेले आहेत आणि ते कामाला पण लागले आहेत. पण दुसरीकडे भाजपने मात्र गेले 2-3 वेळा हा भाजपने पण मतदारसंघात लढवलेला आहे. त्यामुळे सत्यजित उर्फ नाना कदम जे यावेळी 2 वेळा पराभूत पण झाले आहेत भाजपकडून, तर ते सुद्धा आपली दावेदारी प्रबळ सांगत आहेत. त्यांनी सुद्धा आपली दावेदारी इथं वारंवार प्रत्येक वेळी बोलून दाखवलेले आहे. यानंतर भाजपमधून महेश जाधव आहेत, भाजपचे पदाधिकारी आहेत, बरेच वर्ष भाजपचं काम केलेलं आहे त्यांनी, त्यांनी सुद्धा आपली प्रबळ दावेदारी जाहीर केलेली आहे. राहुल चिकोडे जे आहे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी देखील आपली प्रबळ दावेदारी जाहीर केलेली आहे. भाजपचं ते अनेक वर्ष काम करत आहेत. हे भाजपचे 2 जुने लोक आहेत जे म्हणतात की भाजपनं आता आम्हाला तिकीट दिलं पाहिजे, उत्तरमध्ये आमचा विचार केला पाहिजे. यानंतर सगळ्यात आश्चर्यकारकरित्या अनेक चेहरा समोर आलेला आहे गेल्या 4 महिन्यामध्ये, जे मध्ये खासदार धनंजय महाडिक यांचे सुपुत्र युथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांनी देखील उत्तरमध्ये जोरदार मुसंडी मारलेले आहे आणि ते सुद्धा नव्या दमानं चर्चेत आलेले आहेत, राजकीय चर्चेमध्ये आलेले आहेत. वेगवेगळ्या राजकीय निधी मिळवण्यामध्ये, शहराच्या विकासामध्ये, शहराच्या वेगवेगळ्या प्रश्नांमध्ये ते आता येत आहेत. इव्हन त्यांनी काही आता स्वतःचे कॅम्पेन पण चालू केलेले आहेत, शहरामध्ये कार्यक्रम घ्यायला चालू केलेले आहेत. तर कृष्णराज महाडिक यांनी देखील आपली दावेदारी प्रबळ मांडली आहे. याचे थेट सुतोवाच म्हणजे अप्रत्यक्ष संकेत खासदार धनंजय महाडिक यांनी देखील दिलेले आहेत. ते सुद्धा त्यांच्या पुत्राच्या उमेदवारीसाठी प्रयत्न करतील याबाबत शंका नाही. महायुतीमध्ये म्हणलं तरी पण महायुतीमध्ये सुद्धा आज एकनाथ शिंदे शिवसेनेतर्फे राजेश क्षीरसागर, त्यानंतर भाजपमधून सत्यजित उर्फ नाना कदम, महेश जाधव, राहुल चिकोडे, कृष्णराज महाडिक इतके सगळे मातब्बर आज इच्छुक आहेत. त्यामुळे उत्तरमध्ये महायुतीमध्ये सारं काही आलबेल असं नाही, महायुतीमध्ये देखील इच्छुकांची मंदियाळी आहे. अशा परिस्थितीत दोन्हीकडे ह्या दिग्गजांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात आहे. अशा परिस्थितीत दोन्ही आघाड्यांमध्ये खरी दोन्ही आघाड्यांच्या नेत्यांची डोकेदुखी असणार आहे ती अशी असणार आहे की नेमका उमेदवार द्यायचा कोणाला आणि नेमकं महायुतीमध्ये ही जागा भाजपला जाणार आहे की शिवसेनेला जाणार आहे हे अजून फायनल नाही. तसेच इकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा ही जागा काँग्रेसला जाणार आहे की शिवसेनेला राहणार आहे हे अजून फायनल नाही. त्यामुळे उत्तरचा उत्तराधिकारी ठरवत असताना पहिल्यांदा पक्ष फायनल व्हावं लागेल आणि पक्ष फायनल झाल्यानंतर मात्र इथं उमेदवार ठरवावं लागेल. त्यामुळे उत्तरचा उत्तराधिकारी ठरवत असताना दोन्ही महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो यांना मात्र तारेवरची कसरत करावी लागणार आहे. सद्यस्थितीत सगळेजणच आपापल्या पद्धतीने जोरदार तयारीला लागलेले आहेत, कारण शहराचा मतदारसंघ मगाशी मी जसं म्हटलो की अतिशय छोटा मतदारसंघ आहे, 2 ते 3 दिवसात शहरामध्ये पोहोचणं सोपं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की कोणताही पक्ष येथे आपला आमदार असणं महत्त्वाचं मानेल, कारण का इथे जर आमदार झाला तर कोल्हापूर महानगरपालिकेवर त्याला वर्चस्व ठेवता येतं त्या पक्षाला, कारण काही 4-6 महिन्यातच परत महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत. त्यामुळे कोणताही पक्ष असो इथे आपला उमेदवार इथला आता इथे आपला आमदार ठेवणं हे क्रमप्राप्त असेल. त्यामुळे उत्तरचा उत्तराधिकारी ठरवत असताना इथून जिल्ह्याच्या राजकारणाच्या पण नाड्या आवळल्या जातात, हँडल केल्या जातात. त्यामुळे उत्तरचा उत्तराधिकारी ठरवताना निश्चितच नेत्यांची डोकेदुखी वाढणार आहे. पण हा उत्तराधिकारी जाहीर करत असताना दोन्ही महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो हे दोन्हीकडे एकच काळजी घेतली जाईल की हा उत्तराधिकारी जाहीर करत असताना अतिशय शेवटच्या क्षणीच हा जाहीर केला जाईल, कारण बंडखोरी देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि अशावेळी जर बंडखोरी झाली महायुतीमध्ये असो किंवा महाविकास आघाडीमध्ये असो, ही बंडखोरी परवडणारी नसेल, महाविकास आघाडीला पण नसेल आणि महायुतीला पण नसेल. त्यामुळे उत्तरवर आपलाच वरचष्मा राहायला पाहिजे, यासाठी दोन्ही आघाड्यांकडून मात्र विशेष काळजी घेतली जाईल. त्यामुळे उत्तरचा उत्तराधिकारी कोण हे अतिशय शेवटच्या घटकाला समजेल, तोपर्यंत उत्तरच्या सर्वच उत्तराधिकाऱ्यांना जोमाने कामाला लागावं लागेल आणि काम करत राहावं लागेल, कारण उमेदवारी कोणालाही मिळू शकते, त्याचवेळी उत्तरचा उत्तराधिकारी ठरेल. आता कोल्हापूरची जनता या उत्तरच्या उत्तराधिकाऱ्यांना कसा रिस्पॉन्स देते हे नाव जाहीर झाल्यानंतर आणि पक्ष जाहीर झाल्यानंतर समजेल. तोपर्यंत नमस्कार.